आपण जर sangamnewstv नेटवर्क यवतमाळ महाराष्ट्र जिल्हा प्रतिनिधीसह बातमीपत्र पाहत आहात आणि आपल्याला जर आमचे बातमीपत्र आवडले असतील आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, तसेच हे बातमीपत्र इतरांना सुद्धा घराघरात पोहोचण्याचं काम करा. आपल्या इथं जे उपोषण चालू आहे, किती दिवसापासून उपोषण चालू आहे?
एकतीस तारखेपासून.
एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस पासून उपोषण आहे. तर तुम्ही या ठिकाणी उपोषण करत आहात, तर तुमच्या इथले जे काही आमदार आहे राजूभाऊ तोडसाम यांनी काही तुमच्या गावाला वगैरे भेट दिली का?
अजून आमच्या गावाला राजूभाऊ तोडसामनी भेट पण दिलेली नाही आहे.
नाही का? आणि तुमचे जे खासदार आहे प्रतिभाताई धानोरकर यांनी काही तुमच्या गावाला भेट वगैरे काही?
त्यांनी पण दिली नाही.
आम्हाला असं माहिती पडलं का तुम्ही त्यांच्याकडे सर्व पाठपुरावा वगैरे केलेला आहे तर
पण पाठपुरावा सगळं केलेलं आहे त्यांच्याकडे, प्रतिभाबाई धानोरकर यांच्याकडे.
आणि राजू तोडसाम आमदार जे भाजपचे आमदार आहे स्थानिक तुमच्या केळापूर आर्णी मतदारसंघाचे, यांच्याकडे काही तुम्ही निवेदन वगैरे दिलं का?
त्यांच्याकडे देऊन आहे, ते अजून आमच्याकडे आजपर्यंत येऊन बी बघितलं नाही.
ठीक आहे. आपण या सर्व संदर्भात बातचीत करत आहोत घाटंजीचे तालुका अध्यक्ष गवळी समाज संघटनेचे उमेश भाऊ साठे यांच्याशी बातचीत करत आहोत. त्यांचं म्हणणं असं आहे का इथले स्थानिक जे आमदार आहे राजेश तोडसाम यांचं या उपोषणाकडे दुर्लक्ष आहे. तुमची काय नेमकं त्यांना काय मागणी आहे, आमदाराकडे काय मागणी आहे किंवा पक्षाकडे काय मागणी आहे? भारतीय जनता पार्टीला तुम्ही मतदान केलं तर जे हिंदुत्वावरती भारतीय जनता पार्टी हे पक्ष चालतो, आज तुमचा त्यांना काय म्हणणं आहे किंवा काय मागणी आहे त्यांच्याकडे?
आम्ही त्यांना मतदान केलेलं आहे. आता आम्हाला खूप पश्चाताप येऊन राहिलेला आहे आणि आमच्या गावाला भेट पण दिलेली नाही अजून पण.
म्हणजे तुम्ही ज्या आमदाराला मतदान केलं तुम्हाला आज त्या आमदाराला मतदान केल्याचा पश्चाताप होत आहे.
हो, पश्चाताप होत आहे आम्हाला.
तुम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून जनतेला नेमकं काय सांगू इच्छिता?
आमच्या गावाला रस्ता पण नाही आहे आणि पाण्याची खूप समस्या मोठी आहे. काल आमचे लोक गेले होते बी डी ओकडे. आमच्या गावाला जोडणारा रस्ता पण नाही आहे. खतामध्ये दबलेली पाण्याची टाकी आहे,
दादाराव घोडे, बाबाराव घोडे, वसुदेव घोडे.
त्यांचं पण शेणखत आहे इथे टाकीच्या खाली.
म्हणजे ज्या ठिकाणी शेणखत आहे, हे जे दादारावजी घोडे आहे हे तुमचे कोण म्हणजे जातीचे आहे का इतर जाती, म्हणजे तुमच्या गवळी समाजाचेच आहे, पण त्यांचा गवळी समाजाचाच गवळी समाजाला विरोध असल्याचं सुद्धा आपल्याला इथं दिसून येते.
जा जातीचेच आहे, गवळी समाजाचेच आहे.
आणि घाटंजीचे तालुका अध्यक्ष यांनी या सर्व संदर्भामध्ये स्पष्ट आपल्यासोबत बातचीत केलेली आहे. परंतु आपलं एवढंच म्हणणं आहे sangamnewstv नेटवर्क या चॅनलच्या वतीने का जे लोकप्रतिनिधी आहे, ज्या लोकप्रतिनिधींना जनतेने निवडून दिलेलं आहे, जे मतदान केलेलं आहे, त्या मतदानाची परतफेड करण्याचं काम आज या लोकप्रतिनिधीनं करायला पाहिजे आणि अशा वंचित असलेल्या गावाला विकासापासून वंचित ठेवण्याचं कामसुद्धा लोकप्रतिनिधी हे करताना सुद्धा आपल्याला दिसत आहे. हे सर्व उपोषणकर्ते या ठिकाणी बसलेले आहे आणि अत्यंत अशी दुर्दैव ही एक बाब आहे. ज्या रस्ता जर ज्या गावाला नसला तर त्या गावाचा सुद्धा विकास होत नाही आणि या ठिकाणी जो प्रकार करण्यात आलेला आहे तो संपूर्ण प्रकार येथील स्थानिक गावकरी व त्यांचे जे काही चलेचपाटे आहे, जे काही समजा आमदार खासदार आहे यांच्याशी साटलोटं चांगलं असल्याच्या कारणाने त्यांनी या गावाला सर्व विकासापासून वंचित ठेवलेलं आहे. म्हणून शेवटचा मार्ग आणि हुकमाचा एक्का म्हणून या ठिकाणी तालुका अध्यक्ष उमेश भाऊ साठे गवळी समाज संघटनेचे यांच्या वतीने आमरण बेमुदत उपोषण हे सुरू करण्यात आलेलं आहे. तसेच त्यांचे सहकारी आहे, गावातील काही महिला, काही पुरुषसुद्धा आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. त्यांनी सुद्धा या उपोषणाला पाठबळ देत गावाच्या विकासाला मार्ग देत या उपोषणाला सहकार्य केलेलं आहे आणि आज सोळा दिवस झालेला आहे इथं उपोषण सुरू आहे, परंतु या ठिकाणी शासनाचं दुर्लक्ष असल्याचं मात्र सुद्धा आपल्याला दिसून येते. शासनाचं दुर्लक्षच नाही तर स्थानिक जे आमदार आहे राजेश तोडसाम यांचं सुद्धा या गावाच्या विकासाला किंवा या उपोषणकर्त्याकडे दुर्लक्ष आहे. स्थानिक खासदार जे आहे काँग्रेसच्या प्रतिभाताई धानोरकर यांचं सुद्धा या गावाच्या विकासाकडे किंवा उपोषणकर्त्यांकडे दुर्लक्ष असल्याचं मात्र सुद्धा आपल्याला दिसून येते.